नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती माल माजलगाव या ठिकाणी पाचशे एकोणीस क्विंटल अवकाली जास्ती दर आहे पाच हजार सहाशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी सव्वीस क्विंटल अवकाली जास्ती दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी दोन हजार शंभर क्विंटल अवकाली जास्ती दर आहे पाच हजार सहाशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे तीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राहता या ठिकाणी सोळा क्विंटल अवकाली जास्तीचा दर आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी तीनशे तेवीस सत्तावीस क्विंटल अवकालेले जात आहे चापा हरभरा जास्ती दर आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी तीन हजार क्विंटल अवकाली जास्ती दर आहे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा.